दहिवडी गोंदवले रस्त्यावर हॉटेल शिवनंदन समोर भरधाव मोटरसायकलने जोराची धडक दिल्यानं एका महिलेचा गंभीर अपघात होऊन उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या प्रकरणी dahiwadipolice ठाण्यात अज्ञात मोटरसायकल स्वाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दिनांक 13 जून 2025 रोजी सायंकाळी 4:30च्या सुमारास घडली. खडकोडा गोंदवले बुद्रुक येथील रीना नरसिंग सहानी, वय वर्ष 40, या महिला हॉटेल शिवनंदनमधून बाहेर येऊन रस्ता ओलांडत असताना दहिवडीहून गोंदवलेकडे जाणाऱ्या काळ्या रंगाच्या मोटरसायकल स्वाराने त्यांना भरधाव वेगात धडक दिली. अपघातानंतर मोटरसायकलस्वार घटनास्थळावरून फरार झाला. या अपघातात रीना सहानी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. त्यांच्यावर कृष्णा हॉस्पिटल कराड येथे उपचार सुरू असताना दिनांक 18 जून रोजी दुपारी 12:45 वाजता त्यांचं निधन झालं. या प्रकरणी फिर्यादी रमेश कुमार नरसिंग सहानी, वयवर्ष 21, व्यवसाय मजुरी, राहणार खडकोडा गोंदवले बुद्रुक यांनी दिलेल्या तक्रारीवरून दिनांक 26 जून रोजी dahiwadipolice ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. सध्या अज्ञात आरोपीचा शोध सुरू असून या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस फौजदार प्रकाश खाडे करीत आहेत.